गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या 10 जुलै 2025 वार गुरुवार. उद्या गुरुवार आणि त्यामध्ये पौर्णिमा. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की उद्या गुरुपौर्णिमा आहे. गुरु आणि शिष्य यांच्या नात्यातील सर्वात मोठा दिवस. गुरुपौर्णिमा ही सर्व पौर्णिमांपेक्षा सर्वात महत्त्वाची आणि अत्यंत प्रभावी मानली जाते. हा दिवस गुरूंची सेवा करण्यासाठी, गुरुबळ मजबूत करण्यासाठी, गुरूंना प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्याला हवं ते प्राप्त करून घेण्यासाठी. बघा, गुरुपौर्णिमेचा दिवस हा अत्यंत प्रभावी मानला जातो. प्रत्येक वर्षी गुरुपौर्णिमेनिमित्त आपण 21 दिवस, 11 दिवस किंवा 7 दिवस अगोदरपासून सेवांची सुरुवात करतो. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात सेवांची, पारायणांची सुरुवात झाली असेल तर बऱ्याच लोकांची इच्छा असूनही त्यांना काही जमलंही नसेल. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या गुरुपौर्णिमेचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या खूप काही नाही जमलं किंवा तुम्ही खूप काही केलं आणि तुम्हाला तुमच्या इच्छा पूर्ण करवायच्या असतील, गुरुबळ मजबूत करायचं असेल, गुरूंना प्रसन्न करायचं असेल तर मी तुम्हाला जो मंत्र सांगणार आहे तो फक्त उद्या गुरुपौर्णिमेला 7 वेळा म्हणा. या मंत्राने गुरूंची अखंड कृपा राहील, प्रत्येक इच्छा तुमची पूर्ण होईल. तुमच्या आयुष्यामध्ये येणारं प्रत्येक संकट हे गुरूंच्या कृपेने टळून जाईल आणि आयुष्यात तुम्हाला जे हवं ते सगळं काही मिळत जाईल. बघा, सगळ्यात पहिली गोष्ट, उद्या गुरुपौर्णिमेला सकाळी लवकर उठा, स्वच्छ पवित्र स्नान करा. आपल्या गुरूंची जेवढी उपासना करायची म्हणजे जेवढी करणं शक्य असेल तेवढी करा. दिवसभरात कधीही, सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. एकूण मी तुम्हाला 3 उपाय सांगणार आहे, तिघांपैकी कुठलाही एक केला तरीही चालेल. ज्यांच्या घरात खूप आजारपण आहे, ज्यांच्या घरातील आजारपण दूर होत नाहीये, खूप प्रयत्न करताय पण संकट, क्लेश, कलह जात नाहीयेत, त्यांनी काय करायचं? आपले जे गुरु म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज आहेत त्यांची पूजा अर्चना झाली, छान तुमचं अभिषेक वगैरे घालून झाला की त्याच्यानंतर एक ग्लासभर पाणी घ्यायचं. एक ग्लास घ्यायचा, त्याच्यामध्ये पाणी घालायचं. हा ग्लास स्वामींच्या मूर्तीसमोर किंवा जिथे कुठे तुम्ही पूजा मांडलेली आहे तिथे हा ग्लासभर पाणी भरून ठेवायचं. आता या पाण्यामध्ये तुम्हाला घालायचे आहे एक चिमूटभर हळद.
थोडीशी एका चिमटीत हळद घ्या आणि ती हळद त्या पाण्यामध्ये घाला. या पाण्यावरती आपला उजवा हात ठेवा. या पाण्यावरती आपला उजवा हात ठेवा आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचं जे स्वामी स्तवन आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांचं जे स्वामी स्तवन आहे ते 7 वेळा म्हणा. 7 वेळा स्वामी स्तवन म्हणून झालं, हात बाजूला करा. आता हे जे पाणी आहे त्याचा तीर्थ बनेल. तुम्हाला स्वामी स्तवन येत नसेल, तुम्ही बाजूला मोबाईलला लावून दिलं, फक्त तुम्ही श्रवण करत राहिला तरीही चालेल. 7 वेळा स्वामी स्तवन ऐका किंवा म्हणा. हे जे पाणी आहे ज्याचं तीर्थ झालेलं असेल ते स्वतःच्या अंगावर थोडं शिंपडा, घरातल्या चारही कोपऱ्यांना थोडं शिंपडा आणि जो व्यक्ती आजारी आहे, ज्या व्यक्तीला सतत अपयश येत आहे, ज्या व्यक्तीच्या मागे बाधा आहे, त्या व्यक्तीवरती हे पाणी शिंपडून त्याला प्यायला द्या. बघा, उद्या गुरुपौर्णिमेला हे तीर्थ तो व्यक्ती पिला तर त्याचा आजारपण कायमचं दूर होईल. त्याच्या आयुष्यात असलेली, त्याला लागलेली जी काही बाधा आहे ना, ती कायमची निघून जाईल. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगणार आहे. दुसऱ्या उपायासाठी सुद्धा तुम्हाला एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे. ग्लास कुठलाही घ्या, काचेचा सोडून कुठलाही घ्या. पुन्हा एक ग्लासभर पाणी जे आहे ते आपल्या देवघराच्या समोर ठेवा. स्वामींची मूर्ती, फोटो जे काही असेल त्याच्यासमोर हा ग्लास ठेवा आणि त्या पाण्यामध्ये तुळशीपत्र घाला. एक तुळशीचं पान घाला. तुळशीचं पान घालत असताना त्या पानावर तुमची इच्छा लिहा. जी इच्छा तुम्हाला पूर्ण व्हावी असं वाटत आहे किंवा सतत एखादी इच्छा अपूर्ण राहत आहे, कुठलीही इच्छा असेल ती, कर्जमुक्ती असेल, धनसंपत्ती असेल, प्रमोशन असेल, विवाह असेल, कुठलीही, तुमच्या मुलांची एखादी इच्छा असेल, तुमच्या पतीची असेल, ती इच्छा फक्त त्या तुळशीच्या पानावर तुम्हाला पेनाने किंवा हळदीने किंवा तुम्हाला चंदनाने वगैरे लिहायचे आहे. ठीक आहे. आता हे तुळशीपत्र जे आहे ते त्या पाण्यामध्ये घालायचं. यावरती आपला उजवा हात ठेवायचा. यावर आपला उजवा हात ठेवायचा आणि उजवा हात ठेवून बघा, नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये जे पुरुष सुक्त स्वामी महाराजांची सेवा म्हणून स्पष्ट दिलेलं आहे, जे पुरुष सुक्तम आहे ते 7 वेळा म्हणायचं आहे. तुम्ही प्राकृतमध्ये म्हटलं तरीही चालेल किंवा तुम्ही संस्कृतमध्ये म्हटलं तरीही चालेल. 7 वेळा तुम्हाला हे पुरुष सुक्तम जे आहे ते म्हणायचं आहे. 7 वेळा पुरुष सुक्तम म्हटल्यानंतर हे जे तीर्थ आहे, हे तीर्थ तुम्ही तुमच्या इच्छेसाठी केले तर तुम्हाला प्यायचं आहे, तुम्ही तुमच्या पतीच्या इच्छेसाठी केले, मुलांच्या इच्छेसाठी केलं तर तुम्ही त्यांना प्यायला द्यायचं आहे. शिवाय तुळशीचं जे पान आहे ते सुद्धा त्यांना खायला सांगायचं आहे. बघा, हा उपाय केल्याने तुमची इच्छा पूर्ण होण्याचे जे योग आहेत ना ते लवकर जुळून येतील. कितीही कठीण असणाऱ्या ज्या काही इच्छा असतील तर त्या इच्छा तुमच्या पूर्ण होत जातील. आता तिसरा उपाय.
तिसऱ्या उपायासाठी तुम्हाला 21 तांदळाचे दाणे घ्यायचे. किती? 21. स्वामींच्या समोर छान दिवा वगैरे लावायचा. जे काही पूजन आपलं आहे दिवसभरात कधी, ते सगळं झाल्यावर मधी कधीही तुम्ही हा उपाय करा. 21 तांदूळ जे आहेत ते 21च्या 21 तांदूळ तुम्हाला हळदीमध्ये, चंदनामध्ये किंवा अष्टगंधामध्ये मिक्स करायचे आणि तांदूळ पिवळे करायचे. स्वामींच्या समोर आपली इच्छा सांगायची, अडथळे दूर होण्यासाठी प्रार्थना करायची. त्यानंतर हा तांदळाचा जो दाणा आहे, हा तांदळाचा दाणा आहे, या उजव्या हाताच्या 3 बोटांमध्ये पकडायचा. उजव्या हाताच्या 3 बोटांमध्ये पकडून महाराजांना मुजरा करायचा. हा हात आपला पाठी जाईल जसं आपण महाराजांना मुजरा करतो. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. महाराजांना मुजरा करायचा. त्याच्यानंतर हा मंत्र म्हणायचा आणि हा तांदळाचा दाणा स्वामींच्या चरणांना अर्पण करायचा. पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा, पुन्हा मुजरा, तोच मंत्र, अभिमंत्रित केलेला तांदळाचा दाणा महाराजांना अर्पण करायचा. असे तुम्ही घेतलेले 21च्या 21ही तांदळाचे दाणे अभिमंत्रित करा, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणांना अर्पण करा. महाराजांच्या समोर 21ही तांदळाचे दाणे ठेवून महाराजांना आपली इच्छा सांगा. त्यानंतर 21 वेळा मुजरा केलेले, अभिमंत्रित केलेले हे तांदूळ महाराजांच्या समोर उद्या पौर्णिमेला रात्रभर ठेवा. सकाळ दुपार जेव्हा तुम्ही हा उपाय केला तिथून रात्रभर तांदूळ ठेवा. दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी तुमचं सकाळी स्नान वगैरे झालं, दिवाबत्ती तुम्ही करायला गेलात की त्यावेळेस हे तांदळाचे जे दाणे आहेत ते तुम्हाला उचलायचे आहेत. हे तांदळाचे दाणे तुम्हाला तिथून उचलायचे आहेत आणि हे 21च्या 21 तांदळाचे दाणे कापडात किंवा कागदात तुम्हाला बांधायचे आहेत. आणि तयार केलेली जी पोटली आहे ती तुम्हाला या पौर्णिमेपासून आपल्या जवळ आपल्या सोबत ठेवायची आहे. याने नेहमी गुरुबळ मजबूत राहील. एखादा अडथळा संकट आलं तर ते दूर जाईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जे हवं आहे ते गुरूंच्या कृपेने मिळत जाईल. खूप साधा सोपा उपाय आहे. तिघांपैकी कुठलाही करा, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.